नमस्कार, मी आरती. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. केडीएमसीच्या 61 शाळांमध्ये बसविले 502 सी.सी.टीव्ही कॅमेरे. केडीएमसी शाळांची सुरक्षा सीसीटीव्हीच्या निगराणीत. महाराष्ट्र शासन आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निदर्शनानुसार महानगरपालिका शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकरिता महानगरपालिकेच्या एकूण 61 शाळांमध्ये सीसीटीव्ही यंत्रणा बसविण्यात आली.
असून 502 सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहे. शासन निर्णयानुसार खाजगी, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आदेश निर्गमित करण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने तात्काळ सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्याचे काम हाती घेतले होते. महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्याचे काम पूर्ण झाले आहे. शाळेतील सीसीटीव्ही यंत्रणेची ठराविक अंतराने फुटेज तपासणी व काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कार्यवाही करण्याची जबाबदारी विशेषत्वाने मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समितीची असणार आहे. मुख्याध्यापकांनी आठवड्यातून किमान 3 वेळा फुटेज तपासणी करणे आवश्यक राहील. शाळेतील सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास याबाबत स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कार्यवाही करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकांची राहील. महापालिकेच्या एकूण 61 शाळांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे सुरक्षिततेकरता एकूण 502 कॅमेरे बसवण्यात आले असून सर्व शाळांमध्ये मुख्याध्यापक यांच्या कक्षात सीसीटीव्ही मॉनिटर बसवण्यात आले असल्याची माहिती विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी दिली.
मी प्रशांत भागवत, कार्यकारी अभियंता विद्युत, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. दिनांक 21 ऑगस्ट 2024 शासन निर्णयानुसार महापालिका शाळा, खाजगी शाळा आणि सरकारी शाळा यामध्ये सीसीटीव्ही बसवण्याचे सरकारने निर्देश दिले होते. त्यानुसार महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी महापालिका शाळेतील सर्व शाळांमध्ये तातडीने सीसीटीव्ही बसवण्याचे विद्युत विभागाला निर्देश दिले होते. त्यानुसार माननीय आयुक्त महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली विद्युत विभागाने तातडीने प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचे आदेश पारित केले. त्यानुसार महापालिका एकूण 61 शाळांमधील 502 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहे आणि शासन निर्णयानुसार मुख्याध्यापक कक्षामध्ये मॉनिटर बसवण्यात आलेला आहे. शासन निर्णयानुसार मुख्याध्यापकांनी किमान आठवड्यातून 3दा सीसीटीव्ही फुटेज तपासणे आवश्यक आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळल्यास जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ त्याचा रिपोर्ट करणे त्यांना बंधनकारक आहे आणि सीसीटीव्ही यंत्रणा बसवल्यामुळे महापालिका शाळांची सुरक्षिततामध्ये वाढ झालेली आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.